नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण दह्यापासून न फुटणारी एकसारखी कढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम घट्टसर असं दही घेतलेलं आहे, घरी बनवलेलं आहे. तुम्ही विकतचं जरी घेतलं तरीही चालेल. आता हे जे दही आहे ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये सर्व दही आपण टाकून घेऊया. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकायचं आहे, सोबतच चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर 1 चमचा साखर टाकायची आणि अगदी चिमूटभर यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये 1 वाटी पाणी टाकायचं. आता झाकण लावून आपल्याला फक्त अर्धा मिनिट हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं एकजीव होईल. तर मी इथं मिक्सरला व्यवस्थित असं फिरवून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही सर्व साहित्य छान व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि एकजीवसुद्धा झाले. आता आपण हे एका पातेल्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. या पद्धतीने दह्यामध्ये सर्व साहित्य टाकून मिक्सरला फिरवून घेतलं की छान दही एकसारखं होतं आणि अजिबात आपली कढी फुटत नाही आणि एकसारखी कढी अशी प्लेन कढी तयार होते. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे. तर मी इथं 3 लसूण पाकळ्या जाडसर असं ठेचून घेतलेल्या आहेत, एकदम बारीक वाटलेल्या नाहीत, जाडसर ठेचून टाकायच्या आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे जे दही आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं हे भांडं आपण आता गॅसवर ठेवणार आहोत. गॅस कमीच ठेवायचा आणि याला फक्त आपल्याला उकळी काढायची आहे. कमी गॅस ठेवूनच उकळी काढायची, जास्त वेळ शिजवायचं नाही, फक्त एक उकळी काढायची आहे. चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं. तर इथं छान अशी याला उकळी आली आहे, बघू शकता तुम्ही. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण फोडणी करायला घेऊया. तर मी इथं कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं. त्यानंतर 6 ते 7 कढीपत्त्याची पानं टाकायची. त्यानंतर मी इथं आलं, लसूण आणि हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली आहे. तर मी इथं 3 ते 4 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतलेली होती. एक सुकी लाल मिरचीसुद्धा टाकली आहे आणि चिमूटभर हिंग टाकलेला आहे. आता लसूण छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्हाला जर हळद अजून थोडीशी टाकावीशी वाटत असेल तर टाकू शकता, पण आपण दह्यामध्ये हळद ऑलरेडी टाकलेली आहे त्यामुळे काहीच गरज नाही.
आता लसूण छान लाल झाला की त्यामध्ये हे जे मिश्रण होतं दह्याचं ते टाकून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा, कमी गॅस करूनच टाकून घ्यायचं म्हणजे कढी फुटत नाही. तर इथं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता कढी थोडीशी दाटसर आहे आणि ती शिजल्यानंतर परत थोडीशी दाटसर होते. यासाठी मी यामध्ये परत 2 वाटी पाणी टाकलेलं आहे. तर पाणी टाकून परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला याला उकळी काढायची आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. यामध्ये आपण 1 चमचा साखरसुद्धा टाकली आहे. यासाठी छान अशी ही आपली चटपटीत कढी तयार होते. करायला अगदी सोपी आणि चवीला एकदम टेस्टी लागते. या पद्धतीने तुम्ही एकदा कढी नक्की बनवून बघा. कढी अजिबात फुटणार नाही, अगदी व्यवस्थित अशी कढी तयार होते. तर इथं कढीला उकळी आली आहे, गॅस लगेच बंद करायचा. जास्त वेळ आपल्याला कढी शिजवून घ्यायची नाही आहे किंवा उकळवून घ्यायची नाही आहे. फक्त एक उकळी आली की गॅस बंद करायचा. तर इथं तुम्ही बघू शकता आपली साधी सोपी अशी अजिबात न फुटणारी कढी तयार आहे. एका वाटीमध्ये सर्व करूया. बघा इथं बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल अजिबात यामध्ये गुठळ्या किंवा कढी फुटलेली नाही, एकसारखी अशी कढी तयार झाली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.